नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे नवीन द्राक्ष बागायतदार आहेत, ज्यांनी सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबर या दोन महिन्यामध्ये आपलं कलम भरलेलं आहे आणि सध्या त्यांना रिकट करायचं आहे, हे रिकट कशा पद्धतीने करायचं, त्यानंतर वेलीची वाढ आपण कशी करून घ्यायची, पुढे ओलांडे तयार करण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, याविषयी एकंदरीत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी जे नवीन द्राक्ष बागायतदार रिकट घेऊ इच्छिणारे आहेत त्या सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जे नवीन लागवडीच्या तयारीत आहेत त्या देखील द्राक्ष बागायतदारांनी आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, मधात कुठे स्किप न करता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला सप्टेंबरमध्ये आपण कलम भरलेला आहे किंवा काही शेतकऱ्या शेतकऱ्यांनी आयत्या कलम केलेल्या हुंड्या आपल्या द्राक्ष बागेमध्ये आपल्या शेतामध्ये आणून लावलेल्या आहेत. अशा लोकांना आता सध्या रिकट करायचं आहे आणि हे रिकट करून कशा पद्धतीने आपल्याला वरती ओलांडे तयार करून त्यावरती काड्या तयार करून आपल्याला सुरुवातीलाच द्राक्षाचं उत्पादन घ्यायचं आहे. पहिल्या वर्षीच आपल्याला आपला संपूर्ण खर्च आपल्या द्राक्ष बागेला झालेला काढायचा असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. तर मित्रांनो, रिकट करत असताना आपण पहिले दोन ते तीन डोळ्यावरती रिकट घ्यावं आणि रिकट सध्या जो काळ आहे आता जानेवारी आणि फेब्रुवारी याच महिन्यामध्ये आपण रिकट घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. रिकटला उशीर करू नये. रिकट हे आपलं या दोन महिन्यामध्येच व्हायला पाहिजे, कारण की रिकट जर आता झालं तर पुढे ढगाळ वातावरण ला लागणार नाही. आपला स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला काम करून घेता येईल, वेलीची वाढ व्यवस्थित करून घेता येईल, ओलांडे तयार करून घेता येतील. म्हणून रिकट होता होईल तेवढं आपण लवकर करावं, कारण की सध्या जास्त काही वातावरणामध्ये थंडी नाही आहे, म्हणून त्याचा आपल्याला एक फायदा होतो. तर आता रिकट केल्यानंतर पुढे फूट ज्यावेळेस निघते ती फूट आपल्याला सुतळीच्या सहाय्याने बांधून घेऊन स्टॉप अँड गो पद्धतीने आपल्याला पुढे तारच्या मेन तार जी आहे आपली तिथपर्यंत आपल्याला ही फूट दोन ते तीन दोन ते तीन वेळेस दोन किंवा तीन वेळेस स्टॉप करायची आहे आणि टॉप अँड गो पद्धतीने आपल्याला तिथे घ्यायचं आहे. कारण की खोड जर आपण मजबूत करून वरती नेत गेलो तर आपल्याला पुढे त्या खोडामधला जो अन्नसाठा आहे तो ओलांडे आणि काड्या तरून घेण्यास तयार करून घेण्यासाठी किंवा द्राक्ष सूक्ष्मघड निर्मिती पुढे चांगल्या स्वरूपाची होण्यासाठी हा मजबूत ओलांडा मजबूत जे खोड आहे ते आपल्याला तयार करून घेण्यासाठी स्टॉप अँड गो ही पद्धत आपल्याला निश्चितच फायद्याची ठरेल. स्टॉप अँड गो पद्धतीने आपण मेन तारेपाशी नेल्यानंतर तिथे आपल्याला शेंडा चिमटून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी आपण शेंडा चिमटल्यानंतर येणाऱ्या फुटीपासून ओलांडे तयार करायचे आहेत. आणि हे ओलांडे तयार करत असताना देखील ओलांडा देखील आपल्याला स्टॉप अँड गो पद्धतीचाच करायचा आहे, कारण की जर आपण ओलांडा त्या ठिकाणी स्टॉप केला, चिमटला तर त्या ठिकाणी आपल्याला तीन चार फुटी एक्स्ट्रा मिळतात. त्या फुटी आपल्याला काडीच्या स्वरूपात वाढवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण जर नियोजन केलं तर आपल्याला हमखास पहिल्याच वर्षी द्राक्ष मिळतील ही शाश्वती आपल्याला आहे. त्याचबरोबर आता अन्नद्रव्यांचं, खतांचं व्यवस्थापन आपल्याला रिकट केल्यापासूनच चालू ठेवायचं आहे. आपण चांगल्या स्वरूपाने कलम केलं आहे, कलम सक्सेस केलं आहे आणि आतापर्यंत आपण रिकटपर्यंत आलेलो आहोत. तर आता आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये रिकट केल्यानंतर ज्यावेळेस फूट निघायला चालू होते त्या काळात आपल्याला खालून फॉस्फरिक ॲसिड, ह्युमिक ॲसिड हे ड्रिपद्वारे द्यायचं आहे. त्याचबरोबर शेणखत आपण जर शक्य असेल तर चांगला कुजलेला शेणखत आताच भ-, भरून घ्यावा. त्याचबरोबर भेसळ डोसमध्ये डी ए पी आहे, दहा सव्वीस सव्वीस आहे, सुपर आहे, ही खतं शक्य असेल तर आपण एकरी प्रति एकरी दोन दोन बॅग अशा स्वरूपाने सुरुवातीला न टाकता एक एक बॅग आपण सुरुवातीला टाकावे आणि नंतर ओलांड्याच्या वेळेस आपण एक डोस याचा द्यायला पाहिजे. ज्यावेळेस आपली तारेला आपला शेंडा जातो, मेन तारला, त्या ठिकाणी आपण परत एक हा दुसरा डोस द्यावा. त्याचबरोबर जर शक्य असेल तर चांगल्या स्वरूपात शेणखत भरू चांगलं आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणखीन सुरुवातीला जी वॉटर सोल्युबल खतं आहेत, विद्राव्य जी खतं आहेत, यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्याला एकोणीस एकोणीस, त्यानंतर बारा एकसष्ट, त्यानंतर चेळा तेरा चाळीस तेरा ही खतं आपण व्यवस्थित वेलीच्या वाढीनुसार ज्यावेळेस आपल्याला गरज वाटते त्यानुसार आपण ही खतं द्यायला हरकत नाही. पुढे ओलांडा तयार होत असताना मात्र आपल्याला लिहोसिनची फवारणी असेल, सिक्स बी युरॅसिलची फवारणी, त्यावेळेस एक फवारणी आपण ओलांडा तयार होत असताना टाकायला पाहिजे. आणि त्यानंतर आपण काड्या तयार करून घेतल्या त्यानंतरही आपल्या दोन ते तीन फवारण्या युरॅसिल सिक्स बी एच्या जाणं महत्त्वाचं आहे. आणखीन लिहोसिनची फवारणी आपण स्टॉप अँड गो पद्धतीने घेत असताना घेणं गरजेचं आहे, कारण की पेऱ्यामध्ये जर आपलं अंतर त्या ठिकाणी ओलांड्याचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा देखील फायदा होतो. सुरुवातीला एकदम लांब ओलांडा ठेव ओलांड्या ठेवण्यापेक्षा यामध्ये काय अपायकल डॉमिनन्स हा एक प्रकार द्राक्ष बागेमध्ये असतो. ज्यावेळेस आपण फक्त शेंडाच वाढ वाढू दिला, शेंड्याचं प्रभुत्व जर त्या ठिकाणी जास्त असलं तर त्यावेळेस आपल्याला सूक्ष्म घड निर्मिती चांगल्या स्वरूपाची होणार नाही, कारण त्या शेंड्यामध्येच त्या अन्नद्रव्यांचा ऱ्हास होत असतो, कारण खा पाठीमागच्या बाजूला सूक्ष्म घड निर्मिती किंवा गर त्या ठिकाणी तयार होत नाही. म्हणून आपण लिहोसिनची फवारणी घेऊन आपल्याला तो स्टॉप अँड गो पद्धतीने त्या ठिकाणी त्याला पुढे न्यायचं आहे. त्याचबरोबर स्फुरदयुक्त खतं, पोटॅशयुक्त खतं आपण शेवटच्या टप्प्यामध्ये वापरायला हरकत नाही.
आणि ही स्टेज आपली जून जुलै या महिन्यामध्ये अस येत असते, त्यामुळे ढगाळ वातावरणामध्ये शेंडा वाढू शकतो, फुटींची संख्या त्या ठिकाणी फुटी ज्या जोमाने वाढू शकतात, म्हणून आपल्याला संजीवक त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. या काही गोष्टी आहेत, या लक्षात घेऊन आपण रिकटचं व्यवस्थापन करावं. आणि महत्त्वाचं म्हणजे रिकट केल्यानंतर एक स्लरी, आपण स्लरीचा व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती आहे, तो जाऊन पहा. यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate, boric acid, manganese या काही अन्नद्रव्यांची एकत्रित कॉम्बिनेशनची दोनशे लिटर पाण्याची स्लरी आपल्याला वीस वीस लिटर ने प्रति दोनशे लिटर पाणी असं दहा दिवसाचं अंतर, पंधरा दिवसाचं अंतर ठेवून आपल्याला महिन्यातनं दोन वेळेस का होईना आपण ही स्लरी दिली पाहिजे. त्याचबरोबर एक जैविक स्लरी आहे, या जैविक स्लरीमध्ये आपण सोयाबीनचं मिक्सरच्या सहाय्याने काढलेलं दूध, त्यामध्ये अंडी, मायकोरायझा हे घटक आपण त्यामध्ये ॲड करून हे देखील आपण दीड महिन्याच्या अंतराने देणं गरजेचं आहे. या जर गोष्टी केल्या तर आपला खोड मजबूत होईल, ओलांडे चांगले तयार होतील आणि काडीमध्ये सूक्ष्मघड निर्मिती आपल्याला चांगली तयार करता येतील येईल. पुढे आपल्याला ज्यावेळेस काड्या तयार करून घ्यायच्या आहेत त्या ठिकाणी पानांची संख्या योग्य ठेवली पाहिजे, काड्यांची संख्या आपण योग्य ठेवली पाहिजे. सुरुवातीला काड्या जास्त नाही मिळाल्या तरी चालतात आहेत, त्या काड्याच आपण चांगला स्वच्छ सूर्यप्रकाश भेटेल, एकावरती एक काडी येणार नाही, अशा प्रकारे आपण काडीची ठेवण आपण त्या ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. या काही गोष्टी आपण अतिशय महत्त्वाच्या लक्षात ठेवून जर का नियोजन केलं तर हमखास आपल्याला सुरुवातीच्या काळामध्येच आपल्याला पहिल्या वर्षीच आपण काही प्रमाणामध्ये उत्पन्न द्राक्षाचं घेऊ शकतो. त्यासाठी सुरुवातीपासून रिकटपासून अतिशय काळजीने आपल्याला काम करायचं आहे. ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या अतिशय महत्त्वाच्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि फवारणीच्या साठी सुरुवातीला रिकट केल्यानंतर प्रा प्राथमिक अवस्थेमध्ये उडद्या कीड आपल्याला त्रास देते, त्या ठिकाणी आपण ॲक्ट्रा असेल, इमिडाक्लोप्रिड असेल, जैविक नुवान असेल, कराटे असेल, या गोष्टी आपण फवारून उडद्यावरती नियंत्रण ठेवावं. थ्रिप्सचे आता आपली आठ ते दहा दिवसाला जाणं गरजेचं आहे. बुरशीनाशकामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड, बॉविस्टीन, एम पंचेचाळीस, कुफ्रीफिक्स या औषधांच्या फवारण्या आपण वारंवार गरज असेल त्यावेळेस घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस जून जुलैमध्ये ढगाळ वातावरण तयार व्हायला लागतं त्यावेळेस आपण पावडर मिल्ड्यू, डावणी मिल्ड्यू, करपा या गोष्टीवरती या लक्ष देऊन ठेवणं गरजेचं आहे. औषधांच्या बाबतीत आपण नंतर व्हिडिओ बनवणारच आहोत, परंतु बुरशीजन्य रोगांना त्याचबरोबर थ्रिप्सला आपला प्लॉट बळी जाता कामा नये या स्वरूपाने आपण नियोजन ठेवलं पाहिजे. कारण की पावडरी मिल्ड्यू किंवा डावणी किंवा करपा ह्या जर रोगाने आपण रिकट अवस्थेमध्ये रिकट झालेल्या प्लॉटला जर कोवळ्या फुटींवरती ह्या गोष्टी येऊ दिल्यात तर सूक्ष्मघड निर्मितीवरती आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अडचण जाणार आहे.
आणखीन एक प्रश्न असतो, बऱ्याच जणांचं एका वे झाडावरती, एका वेलीवरती, एका कलमा डॉगरीजवरती, खुंटावरती दोन काड्या त्यांनी ठेवलेल्या असतात, कलम करून सक्सेस केलेल्या असतात. तर त्या ठिकाणी दोन्ही वरती न्यायच्या की एक वरती न्यायची असा प्रश्न असतो. मित्रांनो, त्या ठिकाणी जर त्या झाडाच्या बाजूला एखादं कलम अनसक्सेसफुल झालं असेल, त्या ठिकाणी ती कलम फुटलेलं नसेल, तर ह्या ज्या झाडाच्या दोन काड्या आहेत, दोन कलम सक्सेस झालेले आहेत, त्यातलं एक कलम क्रॉस करून आपण त्या ठिकाणी त्याच दुसरं झाड तयार करावं. जर का दोन्ही बाजूला चांगली झाडं सशक्त आहेत त्या झाडाच्या, अशा अवस्थेमध्ये आपण ज्या झाडाची ज्या कलमाची फूट जोमात आहे आणि सशक्त आपल्याला दिसत आहे तेच झाड आपण वरती न्यावं. दुसरं झाड हे आपण कट करून टाकलेलं हरकत नाही, कारण की शेंड्याचं प्रभुत्व हा भाग या ठिकाणी देखील महत्त्वाचा ठरतो. म्हणून चांगलं सशक्त जोमदार असं वाढणारं कलमच आपण ठेवलं पाहिजे, ते अशक्त असलेलं कलम आपण काढून टाकून घेतलं पाहिजे. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ आपण येथेच थांबवत आहोत. आणखीन आपण पुढील दहा बारा दिवसामध्ये रिकटवरतीच, रिकटच्या प्लॉटवरतीच, डायरेक्ट प्लॉटवरती जाऊन एक व्हिडिओ शूट करूया. त्या ठिकाणी प्रत्यक्षात कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे हे मी तुम्हाला सांगेन. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि येणाऱ्या आपल्या चॅनलवरतीचे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला. तर आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.